नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. बरेच महिलांचे उपवास असतात, त्याबरोबर मुलींचे पण उपवास असतात. त्यांना रोज कॉलेजला जावं लागतं, त्यामुळे अगदी झटपट तयार होणारा नाश्ता त्यांना हवा असतो. त्यामुळे आज आपण अगदी झटपट होणारा राजगिऱ्यांच्या लाह्यांचा शिरा बनवणार आहोत. चला तर मग लगेचच शिरा बनवण्यासाठी सुरुवात करूया. दोन चमचे मी बदामाचे काप घेतलेले आहे. अगदी बदामाचे काप असले तर घ्या, नाही तर ऑप्शनल आहे. अर्धी वाटी मी गाईचं तूप घेतलेलं आहे. हे तूप आपण गरजेप्रमाणे वापरणार आहोत. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतला आहे त्याच वाटीने मी तीन वाट्या लाह्या घेतलेल्या आहे. आणि लाह्या जेव्हा आपण पाकामध्ये टाकतो तर त्या कमी होतात, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी अर्धी वाटीच गूळ घ्यायची आहे. आणि जर तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर वापरणार आहात तर साखर पण आपल्याला अर्धी वाटीच घ्यायची आहे. या लाह्या मी घरच्या घरी तयार केलेले आहे आणि राजगिऱ्याचं पीठ देखील घरच्या घरी बनवलेलं आहे. त्याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा आय बटनमध्ये देते, ते देखील नक्की जाऊन बघा. गॅसवर मी कढई ठेवले आहे. या कढईमध्ये आपण दीड वाटी पाणी टाकून घेणार आहोत. तीन वाटे आपल्या लाया आहे, त्यामुळे आपण यामध्ये दीड वाटी पाणी टाकून घेणार आहोत. आणि जो आपण गूळ घेतला होता तो गूळ आपण या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि चमच्याने एकसारखं हलवत या गुळाचं पाणी आपण करून घेणार आहोत. एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाही, आपल्याला फक्त गुळाचं पाणी तयार करायचं आहे. त्यामुळे आपण चमच्याने गूळ पातळ होत नाही तोपर्यंत असंच एकसारखं हलवत राहणार आहोत. गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे वितळलेला आहे. यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप टाकून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. यानंतर आपण राजगिऱ्याच्या लाह्या यामध्ये टाकून घेणार आहोत आणि या गुळाच्या पाण्यामध्ये राजगिऱ्याच्या लाह्या आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायच्या आहे. अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या स्वरवेद रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाह्या मी गुळाच्या पाण्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेतलेले आहे. या लाह्या आता आपल्याला गॅस अगदी मंद आचेवर करून अशाच दहा मिनिटं शिजवून घ्यायचे आहे.
लाया दहा मिनिटं गुळामध्ये छान शिजलेले आहे. यानंतर यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकून घेते. जे बदामाचे काप केले होते ते टाकून घेते आणि पुन्हा आपण दोन चमचे यामध्ये साजूक तूप टाकून घेणार आहोत. अगदी मस्त असा आपला तूप टाकल्याने लुसलुशीत असा शिरा तयार होतो. हे टाकल्यानंतर आपण पुन्हा एक मिनिट हा शिरा असा शिजू देणार आहोत. एक मिनिट शिरा शिजलेला आहे. अगदी झटपट लुसलुशीत राजगिऱ्याचा शिरा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. मी सर्विंग प्लेटमध्ये हा काढून घेते. तुम्ही पण हा शिरा नक्की बनवा. तुमचा कसा झाला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.